शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघू शकता आपला मिरची प्लॉट जवळपास 6 महिने आपल्या मिरची प्लॉटला पूर्ण झालेली आहे. बघू शकता 28 जून रोजी आपली मिरची पिकाची लागवड केली होती आणि आज 31 जानेवारी जवळपास 6 महिने आपल्या प्लॉटला पूर्ण झाले आहे. बघू शकता कशा प्रकारे <clears throat> आत्तापर्यंत आपला प्लॉट तयार आहे. जवळपास 15 ते 16 तोडे आपण चांगल्या प्रकारे घेतलेले आहे आणि आत्तासुद्धा मोठ्या प्रमाणात सेटिंग आपल्याला बघायला मिळत आहे. बघू शकता. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे मिरचीची क्वालिटी आपण आपल्या मिरची पिकामध्ये टिकवून ठेवलेली आहे. अशा प्रकारे मिरची साईज बघू शकता. 6 महिन्याचा मिरची प्लॉट होऊन सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे चांगल्या गुणवत्तेची मिरची तयार आहे. बघू शकता. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता फुला सेटिंग किती मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसत आहे. प्रत्येक तासामध्ये अशा प्रकारे फुलधारणा होताना आपल्याला दिसत आहे. बघू शकता. आणि नवीन शेंडा पहा, अशा पद्धतीने प्रत्येक झाडाचा नवीन शेंडा चालताना आपल्याला दिसत आहे. धन्यवाद.